नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये छत्रपती शिवाजी टर्मिनस जवळ आणि आपल्यासोबत कलाकारांच्यासाठी, कलाकारांच्या कल्याणासाठी स्थापन झालेल्या संस्थेचे उपाध्यक्ष आहेत तांबे सर. तांबे सर, आपलं स्वागत आहे मुलाखतीमध्ये. काय सांगाल, 25 वर्ष झाली तुमच्या संस्थेला, काय भावना आहेत तुमच्या?
नमस्कार. सम्यक कोकण कला संस्था रजिस्टर महाराष्ट्र ही संस्था गेल्या 25 वर्षापासून कलावंतांच्या कामासाठी आणि कलावंतांना न्याय निवाडा मिळण्यासाठी अविरतपणे काम करीत आहे. या संघटनेचं काम अध्यक्ष मंदारजी कवाडे साहेब, मी मुकुंद तांबे, विनोदजी धोत्रे, सचिव नरेश शिंदे, त्याचप्रमाणे खजिनदार सुभाष सावंत अशा सर्व मंडळींनी हा सम्यक कोकण कला संस्थेचा जो लेखाजोखा आहे तो पुढच्या पिढीला कसा पुढे नेईल या कामाकरिता आम्ही सगळे कलावंत झटत आहोत. आमचे कलावंत जे आहेत हे कलावंत कला जोपासता जोपासता सामाजिक क्षेत्रामध्ये म्हणे राजकीय जे कार्यक्रम आहेत, नियोजन आहे, जे संयोजन आहे, त्या संयोजनामध्ये आम्ही सर्व राष्ट्रीय कार्यक्रमांचं आयोजन करतो आणि या कार्यक्रमांमधून सम्यक कोकण कला संस्थेला खूप मोठा असा आधार म्हणून शासनाने दिला. गेल्या जुलै महिन्याच्या 25 तारखेला सम्यक कोकण कला संस्थेला 50,000चं मानधन आम्हाला मिळालं. हेच आमच्या सम्यक कोकण कला संस्थेसाठी मोठी मानाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या संघटनेमध्ये कमीत कमी 200 ते 250 लोकांचा आम्ही मान सन्मान करणार आहोत, सन्मान चिन्ह देणार आहोत, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सर्व कलावंतांना आम्ही मान सन्मानित करणार आहोत. अशा पद्धतीने हा रौप्य महोत्सव दिनांक 29 नोव्हेंबर 2025 आंबेडकर भवन, गोकुलदास पास्ता रोड, दादर पूर्व या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी समाजातील सर्व
घटकांनी
घटकांनी, बंधू भगिनींनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं असं मी सर्वांना विनंती करतो आणि शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला जरूर उपस्थित राहा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय. या सिल्वर जुबली झालेल्या या सामाजिक कलाकारांच्या सामाजिक संस्थेला आपण शुभेच्छा देऊया, त्यांच्या इथून पुढच्या प्रवासाला आणि नव्या पिढीत घडणाऱ्या कलाकारांना हा सोहळा प्रेरणादायी ठरेल असा आपण आशावाद व्यक्त करूया. धन्यवाद.